नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे प्रवासाचा आमचा दुसरा दिवस आणि आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमचा तर काय ट्रेनमध्येच पाडवा होतोय यावेळेस. इशूचा ट्रेनमध्ये अभ्यास चालू झालेला आहे. काय काढते इशू तू? त्यानंतर आदिलाबादपासून पुढे आल्यानंतर आहे ना पूर्ण डोंगरचा एरिया आणि असा जंगलचा एरिया चालू झाला होता. इकडं धाराशिवपर्यंत पूर्ण असं जंगल होतं सगळीकडे, एकदम अशी झाडे वगैरे सगळी ट्रेनच्या दोन्ही साईडला झाडे होती अशी आणि खूप दाट असं जंगलचा एरिया तिथं स्टार्ट झालेला. 7:15 वाजलेले, जेवण वगैरे झालं आमचं. इथं हर्षीचा खेळ चाललाय, इशी त्याला खेळ होती. नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आता तिसऱ्या दिवसाची मॉर्निंग झालेली आहे. तर आम्ही आलो आहोत धाराशिव स्टेशनच्या जवळ. तर आलेला आहे तो प्लॅटफॉर्म. हर्षू पण उठलेला आहे, दादांनी त्याला बाहेर नेलेले आणि इशू इकडच्या साईडला झोपली आहे. तिची पण थोडीशी उलटी वगैरे झाली ट्रेनमध्ये. ह्या वेळेसचा प्रवास खूपच डेंजर झाला माझ्यासाठी आणि इशूसाठी. ती पण आजारी पडली आणि मी पण आजारी पडले. तर आलेले आहे आता धाराशिव स्टेशन. थांबेल आता गाडी इथं 5 मिनिट I think. आलेला आहे बाहेरून जाऊन, है ना हर्षू? स्टेशन बघून आला तू स्टेशन?
नाही, बाहेर खुर्ची टाकली आम्हाला बसायला.
धाराशिवमधून बाहेर निघाल्यानंतर खूप मोठा टनेल होता, त्याच्यातून गाडी चालली होती आता ट्रेन. तर असं लाईट पण होती त्या टनेलमध्ये. फायनली 8 वाजता पोहोचलो आम्ही कुर्डुवाडी स्टेशनवरती आणि तिथं घेण्यासाठी भैया आम्हाला आलेला होता आणि गाडीपाशी बाबा आणि सिया उभा राहिलेली होती. तिथे स्टेशन बॅकग्राऊंडला ट्रेनचा आवाज येत होता, म्हणून मी इथून व्हॉइस ओव्हर करते घरून. आणि इकडच्या साईडला सिया आणि बाबा उभा राहिले होते. तर इशूला इतका आनंद झाला, माझा हात सोडला आणि पळतच गेली बाबांकडं पायऱ्यावरून. तर या व्हिडिओचं मी इथे सेंड करते. कसं वाटलं जर्नीचे ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.